नमस्कार, मी सुनील गुडविंदे आपले पुन्हा एकदा स्वागत करतो माझा महाराष्ट्र या चॅनेलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत रक्षाबंधन या आपल्या भारतीय संस्कृतीतील महत्त्वाच्या सणाबद्दल. या दिवशी बहिणीची काय भावना असते हो? ओवाळीते मी माझ्या लाडक्या भाऊराया. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या नात्याचं एक पवित्र असं बंधन. या दिवशी बहीण आपल्या भावाचं औक्षण करीत असते. एक रक्षाबंधन या प्रतीकातून ती भावाला आपलं संरक्षण कर, त्याचप्रमाणे परमेश्वराकडे ती राखी बांधत असताना ही विनंती करत असते, याचना करीत असते की माझ्या भावाला सर्वांगीण सक्षम बनव, त्याला उदंड आयुष्य लाभू दे, त्याला सर्व दुनियातली जी सुखं आहे ती त्याला मिळू दे, माझा भाऊ अतिशय सुखी समाधानात राहू दे. या भावनेने ती त्या भावाला राखी बांधायला माहेरी येत असते. अनेक आनंदाचं वातावरण असते, उत्सवाचं वातावरण असते. एक त्या वातावरणामध्ये अगदी वेगळीच पवित्रता त्या दिवशी भरलेली असते. घरामध्ये सर्वत्र आनंदी आनंद, बहीण येणार म्हणून म्हणून सगळे आनंदित, नाही का? अशा प्रकारचं हे वातावरण या दिवशी आपसुकच होत जाते. आणि या सणाला फार मोठी, म्हणजे अगदी वैदिक काळापासून फार मोठी परंपरा आहे. म्हणजे आपण पाहिलं असेल की महाभारतामध्ये श्रीकृष्णांनी द्रौपदीचं रक्षण केलं आणि मग द्रौपदीने अगदी आपल्या चोळीची, अगदी एक चोळीचा तुकडा कापडाचा म्हणावा, तो श्रीकृष्ण परमात्म्याच्या हाताला बांधला आणि हे बंधुराया, तू आज जसं माझं रक्षण केलंस तसंच तू बंधू म्हणून अनादी काळापर्यंत या बहिणींचं रक्षण कर, असंच काय जणू ही शपथ द्रौपदीनी श्रीकृष्ण परमात्म्याला घातली. आणि तिथून हा पवित्र नात्यांचा मेळ, हा पवित्र नात्याचा संगम सुरू झाला. त्यालाच आपण रक्षाबंधन म्हणतोय. आणि या रक्षाबंधनचं, या दोन हजार चोवीसला ही जी रक्षाबंधन येते तिचं विशेष असं महात्म्य म्हणजे श्रावण महिन्यात तर ती येतेच, परंतु सोमवारी ती आली, दिवस अत्यंत शुभ घेऊन आलेली आहे. त्यामुळे एक वेगळंच विशेष महत्त्व या रक्षाबंधनला प्राप्त झालं आहे. रक्षाबंधनच्या दिवशी बहीण काय फार भावाकडे वेगळी अपेक्षा धरून नसते आलेली. तिला धन पाहिजे, तिला दौलत पाहिजे, तिला आणखी काही खूप काही पाहिजे, पण ती अगदी मी माझ्या भावाला जाऊन राखी बांधेन आणि त्याच्या औक्षणासाठी, त्याच्याबद्दलच्या चांगल्या शुभकामनेसाठी परमेश्वराकडे मी विनंती करेल. अशा एक चांगल्या भावनेने ती भावाकडे आलेली असते. ते आपण दरवर्षी रक्षाबंधनला बहिणीच्या भावना जर पाहिल्या तर तिला अत्यंत विलक्षण आनंद झालेला असतो. तिची धावपळ सुरू झालेली असते लक्ष रक्षाबंधनच्या आधी. मी कधी रक्षाबंधन येते आणि कधी मी माहेरी जाते आणि कधी माझ्या भावाला मी राखी बांधते. खरं म्हणजे हे सर्व सण आपल्या या भारतीय संस्कृतीचं वैविध्य आपल्या लक्षात आणून देतात. बघा, रक्षाबंधन केली की गौरी गणपती येते. आपण सहज सर्वत्र ऐकत असतो, बंधू येईल ग माहेरी न्यायाला गौरी गणपतीचे सणाला. असे हे सगळे बहीण भावाच्या प्रेमाने भरलेले भारावलेले हे सर्व सण या नात्याला अधिक घट्ट करतात, त्याची पवित्रता जगासमोर आणून देतात. हे आपल्या भारतीय संस्कृतीचं एक वेगळं रूप जगाला पाहावयास मिळते. हे सर्व सण काही ना काही नात्यात गुंफलेले दिसतात. आता रक्षाबंधन आली, बहीण भावाकडे येणार. पुढे दीपावलीच्या शुभमुहूर्तावर भाऊबीजेला भाऊ भाऊ अत्यंत प्रेमाने जी काय असेल ती भेट घेऊन बहिणीकडे जाणार. असा हा सर्व नाती एकटवण्याचा, नाती जोपासण्याचा, नात्यांच्यामधली पवित्रता, बंध, एक अटुतता आणखी कशी घट्ट होईल या अनुषंगाने असणारे हे सर्व सण आपण अगदी परंपरेने ते जपले पाहिजेत, त्यांच्याकडे एक पवित्रतेने पाहिले पाहिजेत. अशा या प्रकारच्या सणांना माणसाचा आनंद द्विगुणित होत असतो. तर नक्कीच सर्वांनी ही रक्षाबंधन अतिशय आनंदात, उत्साहात, पवित्रतेमध्ये साजरी करा. महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील, संपूर्ण जगभरातील भगिनींना या रक्षाबंधन करता माझ्याकडून अनंत अनंत शुभेच्छा. धन्यवाद.